शिक्षक पतसंस्थेच्या शतकपूर्ती वाटचालीची इतिहासात नोंद होईल आदिती तटकरे रायगड जिल्ह्याचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा या पेन प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या नावाची नोंद होईल असा हा शतक पूर्ती वर्ष प्रगतीचा आलेख आहे ती नोंद निश्चित होईल हा माझा विश्वास आहे असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पेण येथे केले प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमाचे आयोजन पेण येथील आगरी समाज हॉलमध्ये करण्यात आले होते यावेळी महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे आमदार रवी शेठ पाटील माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्षा निली िमा पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेन राजीप उपशिक्षणाधिकारी शेडगे पेन गट शिक्षण अधिकारी अरुणा मोरे उपशिक्षण अधिकारी धामणकर पतसंस्थेचे अध्यक्ष मोहन भोईर उपाध्यक्ष उज्ज्वला कनोज सचिव सोपान चांदे नितीन वर्तक राष्ट्रवादी काँग्रेसचे पेण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नरेंद्र ठाकूर पेण तालुका अध्यक्ष दयानंद भगत संचालक मंडळ सर्व आजी माजी सदस्य शिक्षक शिक्षिका बंधू भगिणी यांची उपस्थिती होती प्रारंभी पतसंस्थेच्या इमारतीमध्ये संस्थापक अध्यक्ष नाभी दाबके गुरुजी यांचे तैलचित्र अनावरण आदिती तटकरे व आमदार रविशेठ पाटील यांनी केले स्वातंत्र्यपूर्व काळात एखादी संस्था स्थापन झाली दाबके गुरुजी यांनी स्थापन केलेली पतसंस्था नावारूपास आली असून या पतसंस्थेचे भांडवल दोनशे अठरा कोटीवर आहे संस्थेचा प्रगतीचा अहवाल उंचावत असून पतसंस्थेचे काम कौतुकास्पद असून आई वडिलानंतर मानवी समाज जीवनाला आकार ज्ञान देणारे शिक्षक असतात असे यावेळी बालविकास मंत्री आदि आदितिताई तटकरे यांनी सांगितले डापके गुरुजींनी स्थापन केलेली पतसंस्था आज विस्तारलेली आहे हजार दोनशे सभासद या पतसंस्थेचे आहेत संस्थेचे भांडवल दोनशे अठरा कोटी असून सगळे शिक्षक एकजुटीने काम करीत असतात संस्थेच्या सभासदाचा मृत्यू झाला तर घेतलेले लाखांपर्यंतचे निर्णय महत्वाचा असल्याने रायगड जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमा पाटील यांनी सांगितले सुंदर शाळा अभियान प्राविण्यप्राप्त शिक्षकांचा मान्यवरांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले तर संस्थेच्या स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले आपल्या सर्वांचा ऐतिहासिक वारसा आहे हा साजरा करण्याचा आजचा दिवस आहे कारण एखादी संस्था एखादी पतपेढी ज्या वेळेला स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या कालावधीमध्ये स्थापित होत असते त्यावेळेच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये याची सुरुवात करणं आणि ही शंभरपेक्षा अधिक वर्ष कार्यरत होणं हे किती मोठं आव्हान आहे जाणीव तुम्हाला आम्ही उल्लेख केल्याप्रमाणे सर्व बाबींवर चर्चा करत होतो आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यावेळेला अंत्यविधी करण्यासाठी त्यांच्याकडे तो निधी प्राप्त नव्हता आणि त्यावेळेला वर्दळी काढून तत्कालीन परिस्थितीमध्ये शिक्षकांनी त्या ठिकाणी वर्दळी काढून तो अंत्यविधी पार पाडला होता आणि त्याच्यानंतर कल्पना आहे तर अशा पद्धतीचे पिढी असणं हे फार गरजेचं आहे पण ज्या वेळेला एखादा गुरुजन एखादे शिक्षक शिक्षिका आपल्या आयुष्य रिपीट करत असतात एखादी नवी पिढी घडवण्यासाठी त्यावेळेला त्यांच्यासाठी सुद्धा काही ना काही खऱ्या अर्थानं मानसिकरित्या त्यांना पाठबळाच्या दृष्टिकोनातून आणखी पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही केलं पाहिजे आणि यातून या पतपेढीचा निर्माण झाला आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये आठ सभासद होते आठ सभासद आणि अठरा रुपयाचं भांडवल आज शंभर वर्षानंतर बत्तीसशे सभासद आणि अठरा कोटीचं भांडवल आणि वृत्त भांडवल हे जवळपास दोनशे अठरा कोटी त्याच्यामुळे इतकं मोठं उद्दिष्ट हे तुम्ही शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये पार पडलेलं आहे पण यामध्ये अनेक प्रतिकूल परिस्थितींना आपल्याला सामोरं निश्चितपणाने जावं लागलं आहे सुरुवातीच्या कालावधीमध्ये मला होते मढलीकरच्या पाड्यामध्ये त्याचं कार्यालय होतं त्याच्यानंतर आणखी त्या ठिकाणी आपण त्याचा विस्तार केला आणि मग थोड्या वर्षाच्या कालावधीनंतर पंधरा वीस वर्षाच्या कालावधीनंतर आताची वस्तू मिळाली आणि त्याच्यानंतर एकदा ज्या वेळेला आपल्या पटकडीचं कार्यालय होतं त्याचं उद्घाटन तो तो ते स्वर्य दिटील साहेबांच्या हस्ते झालेलं होतं त्यामुळे खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचा जर आपण साधारणपणे संपूर्ण इतिहास बघितला अगदी मुलाबा जिल्हा असताना असून तर त्या संपूर्ण या पतक्रियेच्या माध्यमातून अनेक गुरुजनांना आपण वेगवेगळ्या पद्धतीनं निश्चितपणाने सक्षम केलेलं आहे त्यांना आधार दिलेला आहे आणि जी मास्ती वाटतात की पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा कार्यरत राहण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वत्र एकत्रितपणाने प्रयत्न करूया आज गावकरी गुरुजींचं शैलचित्र सुद्धा आपण तिथं अनावरण केलं तिथे सन्मान्य आमदार आणि वरिष्ठ नेते रवींद्रशेठ पाटील साहेब सुद्धा त्यांनी पुढच्या कार्यक्रमाला त्यांना जायचं होतं म्हणूनच त्या ठिकाणी आपल्याला पुढच्या कार्यक्रमाला सर्वांच्या पतीने आपल्याला शुभेच्छा आहेत मला आठवतो या गोष्ट आहे की आमच्यासारखे विद्यार्थी तुम्ही घडवले म्हणून सुद्धा सोबत आम्ही मोबाईलला उभे आहोत परंतु आपल्याला आपल्या सहकार्याच्या घरात दुखत घटका घडली तर त्याला आवडायचं